नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो,
नमस्कार नमस्कार.
आज आम्ही जावा जावा निवांत बसलोय बघा. कामाचं टेन्शन नको न काय नको. ताईच आमच्या पिलनिंग चाललंय, एखादी झोप काढावी, पण म्हणलं झोप काढण्यापेक्षा जरा बाहेर पाठीमागं बसूया आणि मग पुन्हा काय काम असेल ते करूया म्हणलं, आहे का नाही ग? कारण मी बी करू लागते तिला काम आता थोडंफार. तिची भांडी धुती, येऊन जाऊन धुणं तेवढं अजून धुतलं नाही, धुईल एखाद्याशी ती बी परशिंगा पडला तर. पण माझी भांडी असली का ती धुती का ग? पण माझी चार भांडी आहे ती माझी, मग धुती, मग त्या भांड्यासंग हिची भांडी तिने म्हणू द्या नाही धुत. तुम्हाला सगळ्यासनी वाटत असेल पूजा ताई चांगली आहे आणि लसूण खुरपू लागते म्हणून सांगितलं. मी बी तिची भांडी कोंडी धुवू लागते, झाडून तर तुम्हाला माहीत आहे सगळा व्हरांडा मीच काढते, तिच्या तिच्या दोन खोल्या तेवढ्या काढते बघा. आणि आता पुष्पाताईचा लय मोठ चांगला तिनं पाहुणचार केला, म्हणजे माझ्याकडे तिनं जेवायलाच येऊ दिलं नाही, काल बी नाही. मग आज मी नाश्ता केला बघा, शिरा बनवला पुष्पाताईसाठी. त्यांना इथं वाटायला जर उमटलाय, मग त्यांना काही खाता येत नाही, करा येत नाही, म्हणून म्हणलं करावा शिरा. मग हिनं काय बनवलं होतं कुणाटाव जेवणासाठी मग दुसरं?
कोबीची भाजी आणि भाकरी.
होय, म्या काय बटाट्याची आमटी केली, म्या नाही दुसरं काय केलं असलं.
हम्म.
कारली आहे ती, म्हणलं संध्याकाळी करावा कारलं बिरलं.
अगं बाई, खरंच झोप आली अगं मला.
खरं झाली मग खोटं म्हणत होतीस काय झोप काढूया? झोप आली म्हणून तर म्हणली झोप काढूया, आता म्हणते मला खरंच झोप आली या. म्हणजे तू नुसतं म्हणली, तुझं म्हणणं नव्हतं झोप लागावी ना, कामधंदा करावा काहीतरी, आहे का नाही ग?
हो,
लवंडा इथं जागा बघते पण इथं स्वच्छ दिसेना हो. हे कोबा आहे बरं का धुतलाय, पण इथं तर माती बीती आहेच, त्याच्यात फपोट बसतंय. आणि तुम्हाला तर माहित आहे थंडीमुळे समजा अंग तडतड तडतड करतंय.
तुझा पदर हातरते का? हे झोपते.
मला पदरच नाही लय मोठा, म्या खवलाय पदर. आज काय प्लॅनिंग आहे मग तुझं?
कशाचा प्लॅनिंग आहे माझा?
अगं ते पुष्पाताईला म्हणलं होतं मी आणि हो कुठं तर फिरायला,
कुठं नेते आपल्यात काय हाय फिरायला ग?
मग तीच मला तेच कोडं पडलं, म्हणलं आता आपल्यात फिरायला एकतर माळ आहे हो की मोकळं.
दिगंजी आटपाडी आहे, दिगंजीत नाही.
हा
हे आमच्यात कपडा दुकान आहे, हे आमच्यात बाजार आहे, इथं मंडाई भरती, इथं चपल्याचं दुकान आहे.
दाखवून आणू का?
असलं आणजा दाखवून जा.
मग दाखवण्याजोगं दुसरं काय नाही. मग ठिकाणची आमच्या काही मूलभूत गरजाचे जे दुकान आहे ते फळाचा गाडा त्यांचा, मग असलं दाखवायला हाय बघा.
ते शरद दादा आहे तर ही त्यांचं फळाचा गाडा आहे, दाखवून आणजा जा.
मग जावावं का नाही आता तुम्ही सांगा कमेंटमध्ये तर हे दाखवायला. मला टेन्शन पडलंय अजून जावं तर ते पुष्पाताई म्हणते नेऊन नेऊन काय दाखवाय नेलं मला हे असलं, माझ्या का गावात नाही का म्हणते असलं. पुन्हा अजून शांत बसली, काय करावं आणि काय नाही, मला बी कोडं पडलंय. अजून आमचं उपर राहिलं ते खुरपायचं अहो, दोन तीन उप आहेत अजून.
होय हो.
कसं तरी लय तणाचं काढल्या ते काल परवा बरं का, म्हणजे ते काय ह्या दोन तीन दिवसात काढल्या ते थोडं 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 करून.
ए आजच काढलं तर काढेल गय.
हां
आता उद्या तर मी काय काढू शकत नाही, माझी माणसं यायची ती पर्सनल माणसं.
माझी पण यायची ती या.
तुझी येऊ ना तर नाही येऊ, पण माझी तर यायची.
आणि तुझी यायची ती, तुझ्या माणसाने विचारलं का कोणी बोलवलंय तुम्हाला म्हणून?
आ फोन नाही नाही
बोलवलंय त्यांच्या बारक्या बारक्या जावायानं बोलवलंय, बारक्या जावायानं.
हिला फक्त त्यांनी सांगितलं आम्ही येणार आहे. कशाला येणार हाय, कुणी बोलवलंय, हिचं म्हणणं यायचं ती म्हणजे काय आता हिला आनंद झाला येणार आहेत म्हणल्यावर ही कशाला विचारते मरचं. पण काहीतरी हाय विशेष तुम्हाला सांगते मी आल्यानंतर. कारण ही जी पाहुणी आणि माझी आई वडील तेवढीच बोलवली ती पाहुणी म्हणजे हिची पण आईच बोलवली आहे आणि तिची बहीण आहे तिथं. मग म्हणलं येता येता या घेऊन तिला बी म्हणलं.
हो या.
बरोबर आहे का नाही? आता आपल्यात काय आहे काय नाही तर तुम्हाला कळलंच ती आल्यानंतर ना. उद्या ती येणार आहे ती. आईचा मागाशी फोन आलता, आईला बोलतीये मी एक, आई म्हणते आज काम नाही. अगं या आहे मग आजच करंजा करून घेते, बाकूर केलाय आणि उद्या येते. मग मी आज ही आजी कुठे गेली आहे, हा मीच बोलतेय की ती काय तिला ती काय बोलत होती तिलाच कळत होतं. म्हणजे मी एक बोलत होती ती एक बोलते, तिच्या मोबाईलचा घोटाळा चालू आहे तिला. पुन्हा जावयानं बी फोन लावला सेपरेट, तर काय तिला कळायला साधन नाही.
पण माव मला काहीतरी घेते काय तुम्हाला गिफ्टच घेतलं नाही अगं.
हम्म काय सोनं घेऊ काय तुला? अगं केक घेतला चांगला किलोभराचा, मटण घेतलं, दिरानं घेतला, दिराला नेटच लागला असेल, दिरानं घेतला तुझ्या केक.
आ केक माझ्या दिराने घेतला. ओके चांदीची अंगठी ही लय बारीक झाली.
हम्म
ह्यात अजून ह्यात अजून तीनच हजार फक्त घाल, ह्यात फक्त तीनच हजार घाल आणि मला नवीन घे ना अंगठी.
मग आता सोन्याची घेऊ काय? हं कुठं चाललाय? कुठं? तळलंय लांब आहे.
जावा जावा जावा.
बरं जावा. व्हिडिओ बनवाय पुष्पाताई तळ्याकडे पाण्या शेजारी गेले तर पाण्याच्या काठाला. भारी वाटतं त्यांना आपलं आपल्या जवळ पाणी आहे, पण आपल्याला काहीच त्याचं विशेषता नाही.
अगं ए बाया तू दुसरं बोल नको, मला ही घेत असते सांग.
हा
मला अंगठी घे घे अगं लय जाव माझी गुरा. नाही डोकं दुखतं का गं तुझं?
माझी पण तवाचीच आहे, हिला बी अंगठी केलती ना तवाचीच ही बी अंगठी मला केलेली.
थांब थांब मी अंगठी टोकरच होते. मला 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 घे घे मला घे घे मला घे घे मला अंगठी घे घे
अगं नाही दुखत, माझं दुख जास्त दुखतंय. बघितलं का? स्वार्थ असला का माणूस काय बी करू शकतोय. अहो
मला अंगठी केवढे मित्रांनो, माझ्या अंगठी सकट बोटात जायला बोट मोठं झालंय, अंगठी बारकी झाली.
जरा कमी खान बारीक कर बटाटा, ती शिरते मग पुन्हा त्यातच. माझी तिची अंगठी बराबरची आहे का चांदीची अंगठ्या काय?
तुझी मोठी आहे अगं.
मग ह्या मापची तुला नव्हती अंगठी भेटली, ती बी आता काळी पडली हो का. म्हणजे आता परत बदलायची अंगठी, पर असं त्या मरू द्या. चांगली दिसते आपली हवस म्हणून केली आपली. डुप्लिकेट घालण्यापेक्षा चांदीचं सोनं तर काय मिळत नाही आपल्याला अंगठीला.
पैसे ठेवते कुठं साठवून.
हम्म, तुझ्याकडे असला तर कर की, तुला बी कर मला बी कर, अर्ध्यातला अर्धा अर्धा कर दोघीला.
बस शांत, पैसा हाय माझ्याकडे. माझ्या नवऱ्यानं मला केक आणला नाही, शिकवायला लागली.
मग मी आण अगं पर मी आणला ना, मग काय तर जाणीव ठेवू.
आ, केक आणला मला अंगठी केली असती नसती का झाली?
होय शिल्ली बिरशी जीवाची हवस होती का पुण्या पुण्या.
तीच दिवस असतो खास.
काय करायचंय सेलिब्रेशन करून तर हाय असं माणूस नटलं आणि नव्या साड्या घातल्या, दहा हजाराच्या घातलं, हाय अशीच दिसते बा मी, काळी जाय मी, ढोली जाय मी, अशीच दिसते, मला काय फरक पडत नाही.
हम्म होय, काय करायचंय म्हणून तर नटून बसले तिचे. हा हम्म मग
कोणी काय म्हणले, काळी म्हणले ढोली म्हणले, मला फरक पडत नाही. आपण हाय म्हणले राग काय यायचा गरज.
नाही पण कशी बोलते मटा मटा मला बोल देते का, म्हणून तर नटून बसली होतीस म्हणलं का त्या दिवशी.
आता नटवलं ही ना, मग का करू, गप पडली बा मी.
हम्म. अशी दाबते मला सारखी मागणं. हा आधीच माझ्या मेंदवाला मग रगात कमी चालतंय.
तो दुखत नाही का? हा रागात कमी चालतंय.
मग काय इथले शिर चेकअप झाले डॉक्टरनं सांगितलं,
होय, शिरचा काप झाली या सांग तर लय करतय.
जर माझा मेंदू सटकला तर मी काय बी करू शकते म्हणून सांगितले डॉक्टरनं.
काय बी करू, मला मारून टाकशील का?
माझी शिर चेकअपली तर मी उद्या सोनं पण करू शकते.
हे, म्हणजे हिच्याकडे पैसे आहेत बरं का मित्रांनो, स्वतःसाठी आहेत पण जावासाठी पैसा नाही, काय करायचं?
मित्रांनो हो का, ही मागच्याच आठवड्यात मी हो का सोन्याच्या बांगड्या केल्या त्या,
<laughs>
दिसल्या का? प्युअर सोनं आहे बरं का ह्यात, अजून तसलं भेळ मिस्त्रीचं काय नाही.
होय, प्युअर सोना या. आ तुला माझ्यासारख्या ब्रँटिकच्या बांगड्या सकट मिळेल नाही त्या. आ त्याला गावठी पूजाच लागते तिथं.
कर मोहर. ओ मित्रांनो बांगड्या कोणाच्या चांगल्या आहेत सांगा, दाखवा तुझ्या बांगड्या.
माझे चांगलं आहे डिझाईन आहे,
पिवळ्या कोणाच्या दिसते ते सांगा चांगल्या, आणि सोन्याच्या कोणाच्या आहेत ते बी सांगा.
कोणाचा हात छान दिसतो.
मेहंदी काढल्यावर तुझं चांगलं दिसणार.
अगे मेहंदीचा काय काळात दिसतंय, कुठं त्यात मेहंदी दिसते. जुना होता मेहंदीचा कोण आपला जाऊनच काढली.
आणि मेहंदी बी कुणी काढली सांग बरं, दाखव बरं मेहंदी डिझाईन जमली का? अरे बिन काढली बघा, फुलं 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 काढली.
अहो मी काढत नव्हती, मी झोपली होती, येऊन घरात मेहंदी काढून गेली बिटी कवाच गेली, पशार बी झाली.
हवस आहे जावला, ह्यालाच म्हणते ती जावचा जीव असणं जाववर, पण ती कळणाऱ्याला शक्य आहे ना.
हम्म
शालूतनं जोडा मारते ते आम्हाला, आम्ही ऐकत असतो, पण ही जोडा मारायचं काय सोडत नाही ती.
मग होय. मग काय असताना मी तसं
आय बाप कशी का असणार ती, पण मी पुरींसाठी करणार अशी म्हणतो ती. सकाळी पुष्पाताईला सांगत होती का तिचा व्हिडिओ चालू होता, मी काय बघितलं नाही, पण अशी म्हणलेली तर मी ऐकलं. आई बाप कशी का असणार ती, एवढा शब्द मी ऐकला बघा. तशी मी लय हाय,
मग मी तुझ्या पोरीला काय खुश करते कुठल्या तरी सांगा.
माझ्या लय ध्यानात राहत.
नाही नाही तुझ्या पोरीला खुश करते का सांगा.
आगा पर तू आम्हाला म्हणलीच तशी का?
नाही नाही माझ्या शब्दात उत्तर देतो मी तुझ्या कुठल्या पोरीला खुश केलं तेवढं सांग.
ह मग मी करते का तुझ्या पुरीसनी खुशानी?
नाही नाही तू सांग की केलं का म्या?
नाहीच केलं की मग, पण तुझ्या पुरीसनी मी करते का मी पोराला पुरीला?
मग नाहीच केलं. मी का म्हणलं माझ्या परत उलट लय करते म्या लय म्या
पण मी मी तुला म्हणलं नाही माझ्या पोरासनी सकाळी खुशावून केलं. ती म्हणली आई बाप कशी का असं ती, म्हणजे कशी, म्हणजे आम्ही कसं आहे तुम्ही सांगा मित्रांनो. आम्ही चांगले नाही, आम्हाला किड पडले ते, आम्हाला आळ्या पडले त्या, आ
आगाव आहे ग तुम्ही असा शब्द मी असलं दुसरं काय विचारत नव्हतं. माय आगाव आहे, आगाव आहे ती म्हणत ते कशी बी असू दे आगाव आहे म्हणलं, पण त्यांची लेकरं चांगलं आहे, ते लेकरांसाठी आपण हे करायचं, दुसरं काय नाही.
कशी का असं ती म्हणली. हा
जशी जाव चांगली बी आणि वाईट बी आहे. मी दोन्ही म्हणले ना, वाईट बी आहे आणि चांगली बी आहे.
हं. मग प्रत्येकाच्यात ते गुण असतोच, वाईट बी असतो चांगला बी असतो.
असतोच. हा, आणि वाईटाला वाईटच राहतो.
चांगल्याला माणूस चांगलं राहतं आणि अंगावर आलं का माणूस शिंगावच घेतं.
होय.
तुम्ही सांगा, मुंगीला सुद्धा पाय दिल्यानंतर राग येतो, मग शेवटी माणूस आहे. अहो एवढं लेकराला ए तर काय करतोय म्हणलं की ती चाललं रडतच, राग आला त्याला ना म्हणते रडत चाललं, असं असतं या. त्यामुळे बोलताना जरा विचार करून बोलायचा प्रत्येक माणसाने, आणि इन्सर्ट तेवढा कोणी कोणाचा करू नका बघा. कारण ह्या मानव धर्मात, ह्या जीवनात हा जन्म पुन्हा पुन्हा नाही. माणूस माणुसकी केलेली म्हणजे माणुसकीच्या नादानं आपण त्यांच्यासाठी केलेलं विसरून जातोय, पण गेलं बघा हे निघून. पण आपल्याकडून जर एखादी चुकी झाली तर लगेचच लक्षात ठेवतंय, बरोबर आहे का नाही तुम्ही सांगा? असं ठेवतंय का नाही? एखादी चुकी झाली तर लगेच म्हणतं ह्यानं माझ्यासाठी असं केलं, मी ह्याला कधीच विसरणार नाही. तुम्ही सांगा, म्हणतं का नाही? आ का मी काय खोटं बोलतीये? आणि जर आपण एखादी चांगली गोष्ट केली तर असं सतरा जणांपाशी सांगत नाही, ही माणसं चांगली आहेत रे, ह्यानं माझ्यासाठी हे केलं. आणि माझ्या बाबतीत असं हजार वेळा घडलंय. मला ही वे गोष्ट खुदून खुदून नव्हती काढायची, पण आता विषय निघालाच म्हणून मी तुम्हाला सांगते. जावंच नाही सांगत, जाऊ घरातले, आज ती वाईट होईल, उद्या तिला माया येईल, लय नाही थोडी तरी येईल, येईल माझ्या दुःखात धावून. पण प्रत्येक गोष्टीत प्रत्येक लोक अशी कशी करते ती माझ्यासोबत असं घडतंय. म्हणजे माझं मीठ माजुरी आहे, मी सगळ्यांना कवटाळाय बघती. भले ओळख असू नाही नसू, घरी आपल्या माणूस आलं म्हणलं ना त्याला जीव लावायचा, त्याच्यावरनं जीव वाळून टाकायचा. पण अशी लोक राहिली नाही ती, त्यांचं काम झालं आपल्याकडचं का हु लांब अशी म्हणणारी लोक आहे ती बघा. त्यामुळं मला आता कुणावर विश्वास टाकावा आणि कुणावर नाही ही पडलंय. त्याच्यामुळं आपल्या ह्या विचारामुळं कुठल्या तर ती म्हणते का नाही, गव्हासंग किडं रगडलं जाऊन येते. म्हणून आपण सगळ्याशी गोड राहायचं, बरोबर आहे का नाही? सगळ्याशी गोड राहायचं. फक्त एवढंच की लही कुणाला असं जवळ करायचं नाही. लय काळजाच्या जवळ आपण ठेवलं आणि त्या लोकांनी जर आपल्याला धोका दिला तर एवढा त्रास होतो ना की जन्मात येऊन ती त्रास आपण कधीच विसरू शकत नाही, बरोबर आहे की नाही? असं माझ्यासोबत बरेच वेळा घडलंय, बरेच वेळा. म्हणजे माझ्यासोबत म्हणजे माझ्या लग्नाच्या नंतरचा हा अनुभव आहे. माझ्या सासूबाई होत्या तेव्हापासून, आम्ही ह्या व्हिडिओमध्ये शिरायच्या अगोदरपासून, व्हिडिओमध्ये शिरल्यापासून भरपूर असा अन-, अनुभव आहे. तर एकशे साठ अनुभव आहे तर ते सांगायचं कमी पडतेल. असे आमच्यासोबत लोकांनी असं आमच्यासोबत वागले, ती आमच्यासोबत असं केले. आणि प्रत्येक लोकांसनी आम्ही समद्यासनी बरं का जीव लावतो. आपली आईपत असो अगर नसो, आता आम्ही दोन घास सुखानं काय खातो, कुणाला ती वाटत असेल आता मोठी झाली आणि ह्याव झालं आणि त्याव झालं, पण त्याच्या पाठीमागचं कष्ट आहे, आमचं मेहनत आहे. जर आम्ही असंच बसलो असतो आयतं खाऊन फिरून तर आम्हाला हे आता शक्य नव्हतं हो. राहायला घर राहणं आम्हाला मुश्किल नव्हतं. आमचं पडक्या घरात आम्ही कसं गळक्या घरात पावसाला का बादा बादा गायचं त्यातच आमचं आयुष्य गेलं असतं. आमच्या परिस्थितीनुसार आम्ही पत्र्याचं बांधलं, कसं बांधलं, पण आमची गरज आम्ही पूर्ण केली. पण ती बी काही जणांच्या डोळ्यात खुपत असेल, करत असेल, तर मी त्याला काय करू शकत नाही. कारण ती म्हणते ती का नाही, जळणाऱ्यांची संख्या असल्याशिवाय आपली प्रगती होत नाही. जर जळणारी अशी जळत राहू द्या. आणि अशी पण काही लोक आहेत, मी म्हणत नाही सगळीच वाईट आहेत, अशी पण काही लोक आहेत की आमच्यावर जीव वाळून टाकते ती आहेत, ह्या दुनियेत आहेत, ह्या जगात आहेत, आमच्यावर जीव वाळून टाकते ती. मला गव्हासंग किडं राहायचं नाही तर, बरोबर आहे का नाही? त्यामुळे मी सांगते की भरपूर म्हणजे जाऊ दे, ते विषय काढाय गेला ना लय टोकात जाते. मी ते एखाद्या वेळेस त्यांचं नाव पण घेऊन टाकेल, उगं त्यांना वाईट वाटाय नको, चांगलं वाटाय नको, बरोबर आहे का नाही? माझ्यासोबतचा अनुभव आहे तर भरपूर आहे, तर किस्सा आहे, तर अनुभव आहे, तर मला नको नको वाटतं. आणि ते विचार जर की माझ्या डोळ्यातनं अक्षरशः पाणी येतं. लय जीव लावला हो, लय हिथनं अंतर्करणातनं जीव लावला. हाय एक दोन नाते पण असे आहेत की टिकलेत, शेवटपर्यंत टिकलेत. आपण नातं धरले तर ते टिकवले त्यांनी. असे पण आहेत, तुम्हाला मी दाखवली. आणि त्यांच्यासाठी आम्ही काय पण करायला तयार आहे. त्यांनी फक्त आम्हाला नातं टिकवलं असं शेवटपर्यंत मानलं पाहिजे. त्यांच्यासाठी काय पण करायला तयार आहे आम्ही. आणि माझा नवरासुद्धा लय मोठ्या मनाचा आहे. ज्यानं आपल्याला जीव लावला ना त्याला जीव वाळून टाकतो माझा नवरा. कोण माझ्या नवऱ्याच आणि राग आला ना माझा नवरा रागात काय बोलाल ती पण सांगता येत नाही. चांगल्याला चांगलं आहे आणि वाईटाला वाईट आहे. माझ्या जावला हे शब्द बोलायला लागला म्हणून जाऊ उठून गेली. मी तिच्यासाठी पण बोलली, पण ती मी काय तुम्हाला म्हणलं रक्ताचं नातं आहे. ती काल माझ्यासोबत कडू होती, आज चांगली झाली. तिला माझी कुठं लय नाही थोडी किवदया आली, असू द्या. आणि जाऊ द्या मरू द्या, काय झालं माझ्या तोंडून जरी मी कुणाला वाईट वांगाळ बोलले, मी कुणाचं नाव घेतलं नाही, आणि जरी कुणाला वाईट वांगाळ बोलले तर खरंच सॉरी बरं का. जी माझ्यासोबत खरोखर अनुभव आलेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला.